जयहिंद बुलेटिन, समस्या तुमची, बातमी आमची.
चाकण पोलीस स्टेशनकडील डीबी पथकाकडून चार घरफोडी चोरीच्या गुन्ह्याची उकल,दोन आरोपी अटक तर २ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत घरफोडीचे चोरीचे वाढते प्रमाण लक्षात घेता पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त यांनी सर्व पोलीस ठाण्यांना घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी आदेशित केले होते. सदर गुन्ह्याचा तपास प्रमोद वाघ, पोलीस निरीक्षक, नाथा घारगे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांचे मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्नकुमार जराड, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे व तपास पथकातील पोलीस अंमलदार असे मिळून तपास करीत असताना दिनांक 24/९/२०२४ रोजी चाकण पोलीस स्टेशनकडील डीबी पथकास गोपनीय बातमीदार यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार विकास रमेश मोहिते व महेश संजय दौंडकर, शेलपिंपळगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे या आरोपीकडून खालीलप्रमाणे घरफोडी चोरीचे चार गुन्हे उघडकीस आलेले असून आरोपीकडून गुन्ह्यातील सोन्या चांदीचा मुद्देमाल तसेच रोख रक्कम आणि मोबाईल फोन असे २ लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त परिमंडळ ३ डॉक्टर शिवाजीराव पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्रसिंह गौर यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघ, पोलीस निरीक्षक नाथा घारगे, डीबी पथकाचे सपोनी प्रसन्नकुमार जराड, गणपत धायगुडे, पोलीस अंमलदार हनुमंत कांबळे, भैरोबा यादव, सुनील शिंदे, शिवाजी चव्हाण, इंद्रकुमार धोत्रे, गणेश वाडेकर, राजू जाधव, सुदर्शन बर्डे, नवनाथ खेडकर, किरण घोडके, सुनील भागवत, महेश कोळी, महादेव बिक्कड, रेवनाथ खेडकर, शरद खैरनार, नितीन गुंजाळ व माधुरी कचाटे यांनी केलेली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे.
माननीय पोलीस आयुक्त चौबे सर, त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे पोलीस उपायुक्त पवार आणि चाकण विभागाच्या पी माननीय गौर आणि मोटरसायकलचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. अनुषंगाने कंटिन्यू वॉचवर होते. या दरम्यान आपल्या ब्रँचचे पोलीस कॉन्स्टेबल गुंजाळ यांना गोपनीय माहिती मिळाली. त्या माहिती आधारावर पुढे पूर्ण त्या डिटेक्शन ब्रँचने त्या पोलीस स्टेशनचे यांनी मेहनत आणि टोटल गाड्यांचे चे गुन्हे ओपन केलेले आहेत. त्याचप्रमाणे खबरी जराड साहेबांच्या खबरीवरनं 4 घर डिटेक्ट केलेले आहेत, अटक केलेले आहेत. तर कशा पद्धतीने पुढं
वरिष्ठ पोलीस निरीक्षक सो यांच्या आदेशान्वये त्यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक घारगे सर व डीबीचे आमचे सहकारी गणपत धायगुडे साहेब असे सर्वांनी अतिशय चांगली मेहनत, संपूर्ण अतिशय व्यवस्थित पद्धतीने काम करून प्रकारे सर्व गुन्हे उघड करण्यात.